तर गाईज बघा, माझा भाऊ सात वाजता शाळा होती, त्याला माहित नव्हता आणि तो शाळेशी आला आणि बघा किती खुश आहे तो. एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? Welcome back to my channel. तर आज आहे संकष्टी आणि मी मोदक बनवणार आहे, म्हणजे दरवेळेला मीच बनवते आणि मी जास्तीत जास्त ब्लॉग टाकायचा प्रयत्न करीन. तर एंडपर्यंत नक्कीच कनेक्ट राहा आणि लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू. तर गाईज, मम्मी सगळा प्रिपरेशन करतं, सगळ्या खिचडीसाठी बनवणार मी आहे. आणि इथं आमची बाई आहे जी खात हा वाट. तर इथं आमची नानी आलेली आहे. आज आम्ही दोघी मॅचिंग केले. तर इथं मी घेतो चहा पीत आणि नंतर भेटू. तर इथे घेतलेत वडे तळत आणि इथे माझ्यासाठी चहा.
परत या.
तर इथे मी पण आता बघू खिचडी, नाही तर मी पण वडे करीन.
ही बघ मिरच्या आहेत हा हे मिरच्या दे.
तर इथं ठेवले बाबाला तिखट मिरच्या.
मी चहा चहा कुठे हो?
गाईज, आता मी घेते वडं खात आणि तर आम्ही इथे बसलोय आणि नाना इथे आहे आणि आमची नानी बघा आणि दीदी बघा.
गाडी सोडून गाडी.
बघा इथे नानी चहा पिते आणि इथे आमच्या घरांचा पहिला आधी मानव म्हणजे आमचीच वय पंच्याण्णव वयाची आहे. आज बर्थडे करायचा आता तिचा. इथं बघा ही आता आता माणूस कटली पहिले. तर बघा गाईस, बाबांनी मला नारळ भरून दिले, आता खिसून पण देईल. माझं काम सोपा करेल आता बाबा. मी पटापट पटापट. किती वाजले? साडेचार, चार पर्यंत तरी मोदक बनवायला घेईन. तर थोडेच वेळान मी आता मोदक बनवायला घेईन साडेचार वाजेपर्यंत. आता बाबा फक्त नारळ खिसून बिसून घेतं, मग तेव्हा आपण करू. बाबांनी घी बी आणून ठेवले, मग आता करायला घेऊ. गाईज, आता मी घेते मोदक बनवायला. कढाईमध्ये मस्त बनवतोय. आणि बघा गाईज, नानीने मला उपासाचे चॉकलेट दिले, तर thank you Nani so much. तर बनवूया. तर गाईज, इथं आता मी मोदक बनवायला घेतले, एक झालाय आणि इथं बिरडा निसायला घेतलाय मम्मीने, तो पण झाला. पटापट करतो आणि दुसऱ्या कामाला लागतो.
तर केवला बनवायला घेतलं, बोल ना झालं.
तू
आणि म्हणून मी इथेच थांबणार आहे.
आराध्य दादा बघ. तर इथं सतरा मोदक झाल्या आणि आता मम्मी माझ्यासाठी चहा बनवते. आता केवला होतय आणि त्यानंतर बिरडा. गुलाबजामुन कॅन्सल झालं. तर मम्मीने म्हणत मोदक बनवता बनवता मस्त चहा आणलंय, तर मी तो पितो. बघा गाईस सोय माझी आणि शालीन शाली नाही. तर गाईज एवढे मोदक झाले, आता आरती झाली भरली यांची. आता घेते निवद बनवायला. सोय पण संपली. आता घेते निवद बनवायला पाच निवद. तर गाईज मोदक बिदक सगळा नैवेद्य बिवेद्य बनवून झालाय. आता तिथे भाज्या करतात. बिरडा येतं इथं पनीर चिल्ली आहे आणि नानीने बनवले.
मम्मीचा बिड्डा होऊन
याच्यात केवला आहे. आता भात शिजल आणि मग तिथं पेनावर ठेवू. तुमचा नाना चालला बैठकीला आणि इथं सकाळी नानीने दिलेला तो चॉकलेट खात आणि मग जातो माल जपाला. मग लगे ते आता मोदक अर्ध ठेवले आणि पेनावर अर्ध इथे आहेत. आणि मग यो बघा असा बाहेर पडतोय. आणि मग आमच्या मम्मी तर असे चिप्स खातोय. तर वरती आलो, दिवाबत्ती बी केली आणि आता चाललो खालती. बघू अजून दहा वाजता चतुर्थी ओगलाची आहे, म्हणजे दहा वाजेपर्यंत उपाशीच राहायचं आहे. जाऊ आता खालती, बघू आपलं मोदक शिजून झालं का नाही बघू. बघा कसलं भारी मोदक झाल्यान आणि ना हे लाईन म्हणजे असं सॉफ्ट झाल्यान. आणि इथं हे नैवेद्य आणि अर्ध मोदक आणि हे पाच मोदक अं, शिजाचं बाकी आहेत. आता हे ठणूस पर्यंत इथंच ठेवतो फॅनवर आणि मग टाकतो. तर बघू काय होतंय, काय काय होतंय ग. या काय यो के केवल्याची आमटी बघा कसली भारी वाटते. आणि याच्यान काय आहे? हा तो वाफा पाणी. तर मिरच्या बिरच्या तलाला यात टाकल्या. तर गाईज आता आम्ही नानीची, मम्मीची आणि माझी साडी शिवायला द्यायला चालले. तर या सगळ्या गणपतींच्या साड्या आहेत. तर न्यू लुक लवकरच येईल गणपतीना. तर चाललो. तर इथं आरती बिरती ओगलाला घेतले. काय बोलते आराध्या?
जय देव लावस्तरी प्राण ब्रह्मांडी माला. हे तू शंकर शोभे वाहे तुला. जय देव जय देव जय शिवशाला. अर्धंगी पार्वती सोन्याच्या माला. कंठी काल सुवर्ण नेला. ऐसा शंकर शोभे उमा जला. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती कर्पूर गौरा जय देव जय देव देवी जय
हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा. शोनको गुणवंता अनंता जग गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर गाईच आरती वगैरे झाली आणि आता आम्ही जेवायला घेतोय. आता आम्ही जेवायला घेतोय. आता गाईस जेवून दीदी बाबा जेवताना. तर गाई सगळी जेवली आणि आता सगळी बसल्या आणि तर इकडं बघा सग- आणि आमच्या अर्ध बघा बोलाची कसर नाही ठेवली. शिव देईल ती.
बाय बोल.
शाने पोर शाने. तर अजून नाना नाही आला, नाना गेले बैठकीला. तो तर आता साडे दहा वाजता आता येईल, दहा मिनिटां पंधरा दहा मिनिटां. तर तेव्हा नान नाना येईल तेव्हा नानी जेवेल. नानीने अजून उपास नाही सोडला. जीव बघा गाईस जीव. परत
नीट कर नीट.
प्लीज नाना बैठकीशी आला आणि असा बघा पदरशीर जेवायला घेतले आणि इथं नानी जेवतं आणि यार त्या नुसती उचलते जेवायला. तर गाईस यो होता आजचा दिवस आणि मस्त गेला आजचा दिवस. मस्त मोदक बिदक अजून खूप राहिल्यान तिथं तिथं ठेवल्यान बघा गाईस, अजून लय लय राहिल्यान आणि सगळ्यांना आवडलं. सगळे दोन दोन तीन तीन खाल्लं. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. आणि असेच ब्लॉग टाकत जाईन.